ट्रॅक्टरचे साहित्य चोरी प्रकरणी बाभुळगाव पोलिसांनी तीन आरोपींना अटक केलेली आहे. बाभुळगाव येथील तहसील आवारातील जप्त करण्यात आलेल्या ट्रॅक्टरमधील हायड्रोलिक पंप, पट्टे, पंपसेट व इतर साहित्य अज्ञात चोरट्यांनी तेरा नोव्हेंबरला रात्री लपास केले. या प्रकरणी वाहन मालक प्रज्वल मसराम राहणार वाटखेड खुर्द यांनी तहसीलदारांकडे दाख- तक्रार दाखल केली होती. तहसील कार्यालयाद्वारे अठरा नोव्हेंबर रोजी या प्रकरणी पोलिसांनी फिर्याद नोंदवण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीतील साहित्य जप्त करण्यात आले आहे. बाभुळगाव येथे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रेतीची अवैध वाहतूक करीत असताना प्रज्वल मसराम यांचे वाहन तहसीलदारांनी जप्त केले होते. सदर वाहन सोनालिका निळा ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक एम एच एकोणतीस बी व्ही सत्तावीस त्र्याऐंशी हे तहसील कार्यालयाच्या आवारात ठेवण्यात आले होते. सदर वाहन बारा नोव्हेंबर रोजी अ, सुस्थितीत होते, परंतु तेरा नोव्हेंबर रोजी दरम्यान अज्ञात इसमाने ट्रॅक्टरमधील हायड्रोलिक पंप, अ, पट्टे व इतर साहित्य अंदाजे किंमत पन्नास हजार ते पंचावन्न हजार रुपये चोरी करून नेले. या प्रकरणी वाहन मालक प्रज्वल मसराम यांनी तहसीलदारांकडे तक्रार दिली होती. यावरून राजेश बोबडे शिपाई तहसील कार्यालय बाभुळगाव यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवली. सदर गुन्ह्याचे तपासामध्ये पोलीस स्टेशनच्या पथकाने शोध घेऊन गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपीबाबत गोपनीय माहिती मिळवली व त्यावरून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.